सांगोला विधानसभा मतदारसंघातून 1962 साली GanpatraoDeshmukh हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 17,800 एवढी मते मिळाली होती. ते शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते. सांगोला विधानसभा मतदारसंघातून 1967 साली GanpatraoDeshmukh हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 26,843 एवढी मते मिळाली होती. ते शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते. सांगोला विधानसभा मतदारसंघातून 1972 साली काकासाहेब साळुंखे पाटील हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 33,448 एवढी मते मिळाली होती. ते काँग्रेस या पक्षाचे उमेदवार होते. सांगोला विधानसभा मतदारसंघातून 1978 साली GanpatraoDeshmukh हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 47,625 एवढी मते मिळाली होती. ते शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते. सांगोला विधानसभा मतदारसंघातून 1980 साली GanpatraoDeshmukh हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 48,262 एवढी मते मिळाली होती. ते शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते. सांगोला विधानसभा मतदारसंघातून 1985 साली GanpatraoDeshmukh हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 54,816 एवढी मते मिळाली होती. ते शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते. सांगोला विधानसभा मतदारसंघातून 1990 साली GanpatraoDeshmukh हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 72,341 एवढी मते मिळाली होती. ते शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते. सांगोला विधानसभा मतदारसंघातून 1995 साली ShahajibapuPatil हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 73,910 एवढी मते मिळाली होती. ते काँग्रेस या पक्षाचे उमेदवार होते. सांगोला विधानसभा मतदारसंघातून 1999 साली GanpatraoDeshmukh हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 93,819 एवढी मते मिळाली होती. ते शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते. सांगोला विधानसभा मतदारसंघातून 2004 साली GanpatraoDeshmukh हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 1 लाख एवढी मते मिळाली होती. ते शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते. सांगोला विधानसभा मतदारसंघातून 2009 साली GanpatraoDeshmukh हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 86,548 एवढी मते मिळाली होती. ते शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते. सांगोला विधानसभा मतदारसंघातून 2014 साली GanpatraoDeshmukh हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 94,374 एवढी मते मिळाली होती. ते शेतकरी कामगार पक्ष या पक्षाचे उमेदवार होते.
सांगोला विधानसभा मतदारसंघातून 2019 साली ShahajibapuPatil हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 99,464 एवढी मते मिळाली होती. ते शिवसेना या पक्षाचे उमेदवार होते. सांगोला विधानसभा मतदारसंघातून 2024 साली बाबासाहेब देशमुख हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 1,16,256 एवढी मते मिळाली होती. ते शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होते.